नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत मस्त असे हे पालकाचे भाजीचे थालीपीठ. तर तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण पालकाचे थालीपीठ बनवणार आहोत. तर मी इथे पालक स्वच्छ धुवून तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी ॲड करते एक वाटी हे बेसन पीठ घेतलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेते आहे. अर्धी मी थोडंसं जर आपल्याला गरज वाटली तरच घेणार आहे. इकडे मी कांदा देखील बारीक असा कट करून धुवून मी वापरते आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर, एक चमचा पांढरे तीळ घेतले, लसूण आणि हिरव्या मिरचीची बारीक पूड काढून घेतली आहे, एक चमचा जिरे घेतले, थोडासा लिंबाचा रस, थोडीशी हळदी पावडर, थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि आता चवीनुसार मीठ. हे सर्व आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा मस्त असा घट्टसर गोळा तयार करणार आहोत. एकाच वेळी खूप जास्त पाणी नाही वापरायचं, थोडं थोडं पाणी करून आपण याला व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. तर मी हे व्यवस्थित पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. मी इकडे एक पोळपाट घेतलेला आहे आणि एक असा कॉटनचा छोटासा कपडा मी घेतलेला आहे. आता आपण हे जे थालीपीठ आहे ते आपण ह्या कॉटनच्या कपड्यावर बनवणार आहोत. तर मी इथे एक छोटासा बॉल घेतली आहे. तर मी इकडे थोडंसं थालीपीठचं हे बॅटर घेतलेलं आहे आणि आता थोडंसं हाताला पाणी लावून आपण हे अगदी पातळ असं मस्त हे थापून घेणार आहोत. तुम्ही हे तव्यावर देखील थापवू शकता, परंतु जर असं रुमालवर जर तुम्ही थापलं तर ते व्यवस्थित असं मस्त पातळ थापलं जातं. तव्यावरती आपल्याला चटका बसण्याची भीती असते. मस्त असे छोटे छोटे थालीपीठ आपण तयार करणार आहोत. इकडे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, तो थोडासा गरम झालेला आहे. तर आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. नॉनस्टिकी पॅन आहे, खूप जास्त तेल लावण्याची गरज नाही आहे. आणि आपण हे रुमालवर केलेलं थालीपीठ असं हे तव्यावरती टाकणार आहोत.
गॅस मिडियम ठेवायचा आहे. ह्या थालीपीठला आपण वरच्या बाजूने देखील थोडंसं तेल लावूया, म्हणजे हे पलटी केल्यानंतर मागच्या बाजूने देखील व्यवस्थित भाजल्या जाईल. आता आपण हे पलटी करणार आहोत. आपलं थालीपीठ जर असं पलटी करताना जर तुटलं तर मग आपलं थालीपीठमध्ये काहीतरी कमी आहे असं समजायचं. अगदी व्यवस्थित आपलं हे पलटल्या गेलेलं आहे. हे थालीपीठ आपल्याला मस्त असं क्रंची होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आपलं हे थालीपीठ मस्त असं भाजून रेडी आहे. हे आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे दुसरं थालीपीठ देखील आपण तयार करणार आहोत. थोडंसं पॅनला तेल लावलंय आणि त्यानंतर पुन्हा हे दुसरं थालीपीठ मस्त असे तयार झालेले आहे. तर आपण हे थालीपीठ नारळाच्या चटणीसोबत किंवा मग तुम्ही सॉससोबत देखील सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही देखील हे थालीपीठ ट्राय करून बघा आणि माझी ही थालीपीठ रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.